माझं नाव सुदीप श्रीकांत पाटील माझ्या हॉटेलचं नाव हॉटेल श्री एस के पॅलेस भेले मला बार्शी काल दुपारी पावणे सहाच्या दरम्यान दोघ जण कस्टमर आले होते त्यांनी जवळजवळ बाराशे रुपये बिल केलं होतं आणि बाराशे रुपयाच्या बिलाची मागणी माझ्या भाच्याने केली त्यांना तर त्यांनी दमदाची केली त्यालाच म्हणले वीस हजार रुपये महिन्याला आम्हाला खंडी देत जा तर आमचा भाच् मला नाही देत मला तर त्यांनी दुसऱ्या तीन जणां अजून बोलवून घेतले बाहेरून आणि माझ्या भाच्याला बेदम मारहाण केली त्याच्या डोक्यात टाके वगैरे पडल्यात त्याला सुविधा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं मालमत्तेचं काही नुकसान वगैरे हो झालं नाही तर माझ्या जवळजवळ वीस पंचवीस हजार रुपयाचं नुकसान केलं माझ्या स्वच्छ बाटल्या वगैरे पडल्यात बरं नुकसान केलं गल्ल्यातनं पण पैसे काढून दिले ते जो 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 दुखसान दुखसान या बाबतीमध्ये पोलीस तक्रार दाखल केलेली आहे हो काल श्री एस के पॅलेस या ठिकाणी गांधीजीची घटना आहे खऱ्या अर्थानं बारशे शहरामध्ये अनेक वर्षापासून आपण बघतोय कुठल्याही उद्योग व्यवसाय करणाऱ्या कुठल्याही व्यवसायाला व्यावसायिकांना आजपर्यंत कुठलाही कसाही त्रास या शहरामध्ये झालेला नाही बऱ्याच वर्षापूर्वी अशा काय घटना होत्या कालानंतर सर्व घटना या ठिकाणी बंद झालेल्या आहेत पण काल नव्यानच काय टोळी या बार्शी शहरामध्ये निर्माण झालेली दिसती त्यांनी स्वतः आधी दोघ जण या ठिकाणी येऊन अनेक त्यांच्या साथीदारांना या ठिकाणी बोलून पूर्वनियोजित केलेला प्लॅन त्यांनी काल या ठिकाणी या सी वी एस के हॉटेलमध्ये ज्या पद्धतीनं त्या मॅनेजरला मारहाण करून तिथं पैशाची मागणी केली आणि ही ह्या सर्व संदर्भात या सर्व घटना जर आपण पाहिली तर त्यांचा या शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न आपल्याला उघड उघड दिसतोय तर कृपया माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जर कोण कुठला युवक या शहरामध्ये धंदा करत असेल कुठले उद्योगपती या शहरामध्ये धंदा करत असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे मीही या शहराचा एक नागरिक म्हणून मला ह्या गोष्टीचा मी निषेध करतो की कुठल्याही युवकांना धंद्यामध्ये धंदा करत असताना जर अशा पद्धतीने कुठली टोळी निर्माण होऊन जर त्या ठिकाणी त्रास देत असेल तर यापुढे बारशेकर म्हणून कुठलीही गोष्ट अशी सहन केली जाणार नाही आणि मी अशा टोळी गँगला मी सांगू इच्छितो की कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर कायद्याचा हाडा तुम्हाला मला पोलीस प्रशासन दाखल राहणार नाही आणि मी ह्या सर्व अशा काय घटना घडतात त्याचा निषेध करतो संबंधित मारहाण करणारे हे बार्शी शहरातीलच आहेत की बाहेरगावचे आहे किंवा त्यांची पार्श्वभूमी काय गुन्हेगारी आहे का मी माहिती घेतली असता बघतोय तर त्याच्या त्याच्यामधले एक जनावर तीनशे चोवीस पंचवीस सारखे काय गुन्हे दाखल आहेत आणि असे घटना जे घडतात ते क्रिमिनल माइंडचेच लोक असतात ठीक आहे काय तुम्ही बघताय सी सी टी मध्ये ज्या पद्धतीने त्या युवकाला त्याचा जीव घेणार हल्ला त्याच्यावर केला आज ती युवक बघताय तुम्ही तर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि तुझ्या जीवावर घेतलेला हा विषय कुणीतरी मध्यस्थी करून त्यांना त्यात कोणी हॉटेल मधून बाहेर केलं नाहीतर त्याचा जीव सुद्धा धोक्यात आलेला होता तर मी आपले सर्व पत्रकार बांधवांच आभार मानतो तुम्ही आल्याबद्दल आणि जी काही घटना काल घडली ते इतकी अक्षरशः एक ती दहशत निर्माण करण्याचा जी प्रयत्न होता कालचा ते एक थरारात्मक म्हणजे प्रकार होता तो कालचा रात्री दहशाला ते सहा किती सहा वाजेच्या फाउंडेशनाच्या तो विषय असा आहे हॉटेल असोसिएशन अध्यक्ष बोलतोय तर ते हॉटेल हे जवळजवळ स्थापना झाली हॉटेल असोसिएशनची दोन हजार बारा दोन हजार बारापासून ते आम्ही तेरापर्यंतची जी बार्शी जी पूर्वी दहशत होती जी गुंडगिरी होती काही हॉटेल इंडस्ट्री बंद पडण्याच्या मार्गावर होती तर त्यावेळेस पोलीस प्रशासन एक पी आहे आपले मनसोरे साहेब त्यांना आम्ही जाऊन भेटून सगळे ह्या घटना त्यांच्या काळावर घातल्या आहेत एस पीला भे भेटून सगळं सांगितलं होतं त्यावेळेस पोलीस प्रशासना आम्हाला भरपूर सहकार्य केलं केलं होतं त्या काळात आणि त्यावेळेस ही सगळी गुंडगुंती तिथे जी होती ती मुळून काढली होती आम्ही की आता जवळजवळ एक दहा बारा वर्ष एकदम शांतते सगळं व्यवस्थित चालत होतं आता नव्याने नवीन पिढी आलेली आहे एक दहशत निर्माण करायची ही प्रकार वाढत जाणार आहे असं अंदाज वर्तायला हरकत नाही असं म्हणजे आमचं असं मत आहे आता काल जी घटना घडली ती बऱ्याच दिवसात एक दहा बारा वर्षांपर्यंत घडलेली घटना कारण आम्ही तात्काळ एकिता आपण की हे साहेबांना भेटलो कुकडे साहेबांना जाऊन त्यांना मी स्वतः प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करतो साहेब मी जवळजवळ शांत जातो वाटतो पुढे सांगित ताबुडतो मी काय यंत्रणा राबवून पोलीस खातीने नोकूत पाठवून एक आरोपी त्यातला एक धरलेला आहे त्यात चार आरोपी अगदी फरार आहेत गुन्हे वगैरे तीनशे सात तीनशे पंच्याऐंशी म्हणजे खंडीचा वगैरे दाखल केलेला आहे काल मिश्रा साडेबारा बारापर्यंत चाललं अधिकार गोष्टी दाखल झालं पण ह्या ह्यापुरी ह्यानंतर मी सगळ्याला म्हणजे सगळ्याला एक विनंती करीन की अशा प्रकारचे सगळे आमचे युनियन एकत्र आहेत हितनं पुढे विचार करूनच हॉटेलवरती हो यावं आणि विचार करूनच सगळ्या गोष्टी करावं आता अशी गुंडगिरी करणाऱ्या आम्ही बिलकुल सुक्य नाही आमच्याकडे पोलीस प्रशासनावर बोललेलो आहे आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की अशा गुंडींचा जरा वेगळ्या पद्धतीचा जरा त्यांची वरात काढावं म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये दहशत निर्माण करणारे जे आहेत काही त्यांना ताप बसत ही आमची एक विनंती राहील पोलीस प्रशासन